नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG Academy आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण I C D S म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, त्याचबरोबर महिला व बाल विकास विभागाची जी भरती आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या पोस्ट आहेत, तर अंगणवाडी म्हणजे पर्यवेक्षक अधिकारी गट क आहे, संरक्षण अधिकारी आहे, त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक आहे. ह्या सगळ्या पदासाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण पाहत आहोत. आजची प्रश्नपत्रिका क्रमांक किती आहे आपली? पंधरा आहे. जर याच्या अगोदरच्या प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहायच्या आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने त्या काय आहेत, अतिशय उपयुक्त आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा पहिला प्रश्न काय आपला, सन दोन हजार एकवीस मध्ये टोकियो येथे पार पडलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत खालीलपैकी कोणत्या खेळ प्रकारात पदक मिळाले नाही? आता काय विचारलंय, दोन हजार एकवीसची जी टोकियो ऑलिम्पिक होती याच्यामध्ये विचारले आपल्याला की भारताला खालीलपैकी कोणत्या खेळ प्रकारामध्ये पदक मिळालं नाही असा प्रश्न विचारला होता. टी सी एसने प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन बघूया पहा, हॉकी, बॅडमिंटन, टेबल टेनिस आणि भालाफेक. यापैकी टेबल टेनिस या प्रकारामध्ये भारताला काय पदक मिळालेलं नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग तुम्हाला लक्षात ठेवायचंय की दोन हजार एकवीसची जी टोकियो ऑलिम्पिक होती याच्यामध्ये भारताला एकूण किती पदकं मिळाली होती, तर एकूण सात पदकं मिळाली होती. त्याच्यातले सहा पदकं कसे होते, वैयक्तिक होते, आणि एक पदक कसं होतं, संघाला मिळालं होतं, जे की भारतीय हॉकी संघाला मिळालेलं कांस्य पदक होतं. ठीक आहे, मग प्रश्न विचारू शकतात, टोकियो ऑलिम्पिक दोन हजार एकवीस मध्ये भारताला किती पदकं मिळाली होती, तर सात पदकं मिळाली होती. त्या सात पैकी सहा कसे होते, वैयक्तिक होते, आणि एक पदक काय होतं, संघाला मिळालं होतं. ते कोणत्या संघाला मिळालं होतं, तर हॉकीच्या संघाला. ठीक आहे, मग या ठिकाणी सगळं तुम्हाला लक्षात ठेवायचे. ठीक आहे, भालाफेकमध्ये नीरज चोप्राला मिळालं होतं कोणतं, सुवर्ण पदक. आता दोन हजार चोवीसची जी ऑलिम्पिक झाली त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राला कोणतं पदक मिळालेलं आहे, तर रौप्य पदक मिळालंय. म्हणजे हा फरक लक्षात ठेवा. जर दोन हजार चोवीस विचारलं तर काय उत्तर लिहितान, रौप्य पदक. दोन हजार एकवीस ची टोकियो ऑलिम्पिक, हिलाच दोन हजार वीस ची ऑलिम्पिक सुद्धा म्हटलं जातं, परंतु ही कोरोनामुळे काय झाली होती, वीस ची एकवीस मध्ये घेतली होती. मग लक्षात ठेवायचं, जर एकवीसवा प्रश्न आला तर नीरज चोप्राला सुवर्ण पदक होतं आणि दोन हजार चोवीस ला कोणतं होतं, रौप्य पदक होतं. ठीक, हे लक्षात ठेवा. बाकीचं याच्यावरती सुद्धा काय करा, एक नजर मारून ठेवा. पण आता या ठिकाणी बघा, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, आता हे एकवीसच्या भरतीवर विचारलं होतं, एकवीसच्या ऑलिम्पिकवरती विचारलं होतं. आता तुम्हाला जे चोवीसचं ऑलिम्पिक आहे ना, ज्याच्यामध्ये भारताला जेवढे पदकं मिळालेत ना, ते या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचे. ठीक आहे, आता ते इथं घेतले नाही आपण, इथं आपण हे एकवीसचेच घेतले टोकियोचे, पण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी काय करेल, आठवणीनं दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये भारताला जेवढे पदकं मिळाले ते सगळ्यांची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. <clears throat> दोन नंबर, हेमलकसा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मग तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, तुम्ही नाव ऐकून असताल की हेमलकसा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. आता बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो की हेमलकसा हे गडचिरोली जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? मग हे गडचिरोलीमधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे, तर भामरागड तालुक्यामध्ये आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की हेमलकसा या ठिकाणी कोणाचा प्रकल्प आहे, तर कोणाचा प्रकल्प आहे त्या ठिकाणी पहा, प्रकाश आमटे. ठीक आहे, लक्षात ठेवा कोणता प्रकल्प आहे, तर लोक बिरादरी प्रकल्प आहे. भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे की लोक बिरादरी प्रकल्प खालीलपैकी कोणाचा आहे, तर हा कोणाचा आहे, प्रकाश आमटेचा आहे. कुठं आहे? हेमलकसा या ठिकाणी आहे. हेमलकसा कुठं आहे? गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यामध्ये आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आनंदवन आणि याच्यामधला फरक लक्षात ठेवायचा. लोकबिरादरी प्रकल्प कुठे आहे? हेमलकसाला आहे. आणि आनंदवन कुठं आहे, तर ही आनंदवन संस्था चंद्रपूरमध्ये आहे. आणि इथं कशासाठी काम करत हे, तर कुष्ठरोग्यांसाठी काम करणारी ही संस्था आहे. ठीक आहे, आणि आनंदवनची स्थापना कोणी केली होती, तर ही बाबा आमटे यांनी केली होती. बाबा आमटे कोण आहेत? प्रकाश आमटे यांचे वडील आहेत. म्हणजे दोघांमधला फरक लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न बघू. त्याच्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना मित्रांनो, आपण I C D S भरती म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी मुख्य सेविका, त्याचबरोबर महिला व बालविकास भरती, म्हणजे आता याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे पोस्ट कोणते आहेत, संरक्षण अधिकारी गट क आहे, त्याच्यानंतर परिवीक्षा अधिकारी गट क आहे, वरिष्ठ लिपिक आहे. ह्या सगळ्या पदासाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी आपण टेस्ट सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. मग आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय आहे, तर या ठिकाणी आपण टी सी एस पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित ही आपली टेस्ट सिरीज असणार आहे. मग या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय काय भेटेल बघा, तर तुम्हाला एकूण दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला टी सी एसने घेतलेल्या एकूण अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशा शंभर प्रश्नपत्रिका उत्तरासहित भेटतील. ह्या अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रश्नपत्रिका असणार आहेत. काय महत्त्वपूर्ण असणार आहेत, तर या प्रश्नपत्रिका टी सी एसने घेतलेल्या आहेत. तुमची I C D एसची परीक्षा पण टी सी एस घेणार आहे. महिला व बालविकास विभागाचे जे पद आहेत ह्या सगळ्या पदाची परीक्षा कोण घेणार आहे, टी सी एस घेणार आहे. मग लक्ष द्या, जर शंभर प्रश्नपत्रिका असतील तर क्वेश्चन किती होतील तुमच्याकडे, एका प्रश्नपत्रिकेमध्ये शंभर क्वेश्चन असतात, म्हणजे शंभर गुणिले शंभर बरोबर दहा हजार प्रश्न तुमच्याकडे असतील. हे किती काय असतील, अतिशय I am P असे प्रश्न असतील आणि हे उत्तरासहित असतील. म्हणजे तुम्हाला बाजारात जाऊन टी सी एस पॅटर्नचं कुठलंही येडं गबाळं पुस्तक आणायची गरज नाही. जे प्रॉपर टी सी एसच्या प्रश्नपत्रिका आहेत ह्याच तुम्हाला आपण काय करतोय, प्रोव्हाइड करतोय. ठीक आहे, त्याचबरोबर याच्यावरती आपण तुम्हाला फ्रीमध्ये अतिशय I am P अतिशय महत्त्वपूर्ण अशा नोट्स प्रोव्हाइड करत आहोत. मग यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असतील बघा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचबरोबर I C D एसच्या सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट अतिशय महत्त्वपूर्ण अशा नोट्स या ठिकाणी आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतो. मग जर तुम्ही एवढा सगळ्या स्टडी मटेरियलचा जरी अभ्यास केला तरी तुम्ही परीक्षेमध्ये एकशे सत्तर पेक्षा जास्त मार्क काय या ठिकाणी सहज घेऊ शकता. ठीक आहे, मग तुम्हाला मार्केटमध्ये जाऊन हजार बाराशे रुपयाचं पुस्तक आणायची गरज नाही, त्याच्यापेक्षा तुम्ही आपलं एवढं मटेरियल जरी पाठलं तरी तुम्ही एकशे सत्तर पेक्षा जास्त मार्क घेऊ शकता. आणि एवढे जर मार्क घेतले तर तुमचं सिलेक्शन काय होणार, शंभर टक्के सिलेक्शन होणार. सिलेक्शनच नाही तर तुम्हाला अगदी जवळ तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी मिळेल एवढे मार्क घेतले. ठीक आहे, मग ह्या सगळ्यांची किंमत किती मित्रांनो, तर फक्त दोनशे रुपये किंमत आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर चालू आहे. जर तुम्ही ऑफरनुसार आज जर ही टेस्ट सिरीज घेतली तर ही तुम्हाला फक्त आणि फक्त काय होणार आहे, एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोन पे असेल, या ठिकाणी आपला नंबर आहे बघा शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. याच्यावरती तुम्हाला काय करायचंय, एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे. त्याचा एक काय करायचं आहे, पैसे पाठवल्याचा एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सॲपवरती शेअर करायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर तुम्हाला हे संपूर्ण मटेरियल दोन मिनिटाच्या आतमध्ये काय केलं जाईल, प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, जगप्रसिद्ध अजिंठा लेणी डॅश डॅश या नदीचे खनन केलेल्या दरी भागात वसली आहे. मग अजिंठा लेणी ही कोणत्या नदीने खनन केलेल्या दरी भागात वसलेली आहे, तर ही वाघूर नदीच्या, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. मग अजिंठा लेणीलाच बाकीचे नाव काय आहेत बघा, त्यालाच फरदापूर लेणी म्हणतात, रुद्रेश्वर लेणी म्हणतात. याच्यावरती प्रश्न टीसीएसने विचारलाय. पुस्तकात तुम्हाला कुठं हे सापडणार नाही, पण टीसीएसने प्रश्न विचारलेला आहे. यांचं बांधकाम कधी झालं बघा, इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन चौथे शतक, म्हणजे किती वर्ष बांधकाम चालू होतं, जवळपास सहाशे वर्ष या लेणीचं खनन काम चालू होतं. बांधकाम म्हणता नाही याचं, त्याला काय म्हणावं लागेल, खनन काम म्हणावं लागेल. ठीक आहे, किती वर्ष चालू होतं, सहाशे वर्षे. या ठिकाणी किती लेण्या आहेत याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो, तर एकोणतीस लेण्या आहेत. आणि ह्या कोणत्या लेण्या आहेत, बौद्ध लेण्या आहेत. खूप महत्वाचं आहे, याच्यावरती एमपीएससी ने प्रश्न विचारला आहे. एकोणतीस लेण्या आहेत हे तर लक्षात ठेवा, पण त्या बौद्ध आहेत हे पण लक्षात ठेवा. प्रश्न एमपीएससी ने विचारला होता, अजिंठा या ठिकाणी सापडलेल्या लेण्या खालीलपैकी कोणत्या धर्माशी संबंधित आहेत, ऑप्शन दिले ते बौद्ध, हिंदू, जैन. मग लक्षात ठेवायचं कोणत्या आहेत, बौद्ध लेण्या आहेत. त्याच्यानंतर अजिंठा लेण्यांचा समावेश एकोणीसशे त्र्याऐंशी ला जागतिक वारसा स्थळामध्ये केलेला आहे, हे पण खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढचं अजून महत्वाची माहिती सांगतो. याचा शोध कोणी लावला, तर तो जॉन स्मिथने लावला होता. कधी? अठराशे एकोणीस मध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया चार नंबर. तुमसर येथे डॅश डॅशची मोठी बाजारपेठ आहे. बघा तुमसर या ठिकाणी कशाची मोठी बाजारपेठ आहे असं विचारलं आपल्याला. मग या ठिकाणी कशाची बाजारपेठ आहे? तर तांदळाची आहे. हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तुमसर? तर हे भंडाऱ्यामध्ये आहे. त्या दिवशी मला वाटतं आपल्याला प्रश्न विचारला होता. बघा टीसीएसनेच प्रश्न विचारला होता. प्रश्न तुमसरवरतीच होता, पण इथं कसा विचारलाय? तुमसर येथे कशाची बाजारपेठ आहे असं विचारलंय. आणि याच्या आधीचा प्रश्न काय विचारला होता यांनी? भंडाऱ्यामधील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुगंधी तांदळाची बाजारपेठ आहे? मग ती सुगंधी तांदळाची बाजारपेठ कुठं आहे? तुमसर या ठिकाणी आहे. लक्षात ठेवायचं, कोणत्या तांदळाची? सुगंधी तांदळासाठी हे काय आहे? प्रसिद्ध आहे तुमसर. ठीक आहे, हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? हे भंडारा जिल्ह्यामध्ये येतं. लक्षात ठेवायचं. बघा तुमच्या समोर आहे प्रश्न कसा फिरून विचारला होता. पुढचा पाचवा प्रश्न सोपा प्रश्न होता. सुवर्ण चतुष्कोन महामार्ग योजनेअंतर्गत जोडल्या गेलेल्या शहरामध्ये हे शहर नाही, म्हणजे कोणतं शहर नाही असं विचारलंय. बघूया ऑप्शन, चेन्नई आहे, कलकत्ता आहे, मुंबई आहे आणि बँगलोर. मग हे बँगलोर हे शहर नाही. ह्या सुवर्ण चतुष्कोन जो महामार्ग आहे याच्यामध्ये बघा चार मुख्य शहर आहेत, म्हणजे ते कोणते आहेत बघा, दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता. हे चार महत्वाचे शहर या सुवर्ण चतुष्कोन महामार्गाने जोडलेले आहेत. याची सुरुवात कधी झाली होती पहा, एकोणीसशे नव्याण्णव ला, म्हणजे अटलजी पंतप्रधान असताना हा सुवर्ण चतुष्कोन महामार्ग हा त्यांचा काय होता, ड्रीम प्रोजेक्ट होता. याची लांबी किती आहे? पाच हजार आठशे शेहेचाळीस किलोमीटर लांबी आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू सहा नंबर. शासनाचे केलेल्या खर्चाचे हिशोब तपासणी कोणती संसदीय समिती विचारते किंवा करते? काय विचारलंय? शासनाने जो केलेला खर्च आहे ह्या खर्चाचा हिशोब तपासण्याचं काम कोणती समिती करते असं विचारलंय. मग कोणती समिती करते? तर या ठिकाणी लोकलेखा समिती करते. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. कोणती समिती? लोकलेखा समिती. या लोकलेखा समितीमध्ये स्थापना कधी झाली? एकोणीसशे एकवीस ला स्थापना झाली. लक्षात ठेवा, कधी? एकोणीसशे एकवीस ला. या लोकलेखा समितीमध्ये सदस्य किती असतात? तर बावीस सदस्य असतात. ठीक आहे, सदस्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर लोकलेखा समितीचा अध्यक्ष कोण असतो? तर विरोधी पक्षाचा सदस्य, म्हणजे विरोधी पक्ष नेता जो असेल तो काय असतो? सहसा या लोकलेखा समितीचा अध्यक्ष असतो. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचा प्रश्न प्रश्न विचारला जातो, खालीलपैकी कोणत्या समितीला लोकलेखा समितीची जुळी बहीण म्हणतात? मग लोकलेखा समितीची जुळी बहीण कोणत्या समितीला म्हणतात? तर अंदाज समितीला म्हणतात. ठीक आहे, प्रश्न विचारलेला आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, पुढचा प्रश्न सात नंबर, स्वतंत्र भारतातील लोकसभेचे पहिले सभापती कोण होते असं विचारले.
लोकसभेचे पहिले सभापती म्हणा किंवा अध्यक्ष म्हणा, मग कोण होते? तर ते होते ग वा मावळणकर. खूप महत्वाचं आहे. कोण होते? ग वा मावळणकर. त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पहिले राष्ट्रपती कोण होते भारताचे? तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्याच्यानंतर पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर ते होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. त्याच्यानंतर पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. आठ नंबर, दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण? बघा पुस्तकात तुम्हाला सापडणार नाही हे प्रश्न. मग दक्षिण ध्रुवावर, कोणत्या ध्रुवावर? दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण होता? तर तो होता रोआल्ड आमुंडसेन. ठीक आहे, खूप महत्वाचा आहे. कोण होता? रोआल्ड आमुंडसेन. त्याच्यानंतर लक्षात ठेवायचं तुम्हाला, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला माणूस कोण होता? तर होता नील आर्मस्ट्रॉंग. ठीक आहे, नील नील आर्मस्ट्रॉंग. त्याच्यानंतर उत्तर ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला रॉबर्ट पियरे. अवकाशात पाऊल ठेवणारा पहिला कोण होता किंवा पहिला अवकाशवीर कोण असं वारंवार विचारलं जातं. मग कोण होता? युरी गागरीन होता. खूप इम्पॉर्टंट आहे, हे पण इम्पॉर्टंट आहे आणि हे चंद्रावरचं पण इम्पॉर्टंट आहे. आणि आता या ठिकाणी बघा, इथं दक्षिण ध्रुवावरचं विचारलंय, मग कदाचित टी सी एस उद्या उत्तर ध्रुवावरचं पण विचारू शकतं. म्हणून हे चारही नावं काय तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत, खूप इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. <clears throat> नऊ नंबर, सोपा प्रश्न होता. करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचं आहे? कोणतं आत्मचरित्र? करेचे पाणी. मग हे करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर हे आचार्य अत्रेचं आहे. आचार्य अत्रेचं पूर्ण नाव काय हा प्रश्न सुद्धा विचारला होता. मग काय आहे? तर प्रल्हाद केशव अत्रे. त्यांची महत्वाची पुस्तकं कोणती ही लक्षात ठेवा, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला पुस्तकं आणि लेखक पाठ करायचे ना, महाराष्ट्रातले मराठीमधले महत्वाचे पुस्तकं आणि त्यांचे लेखक, त्या लेखकांची टोपण नावं हे तुम्हाला तोंडपाठ करायचे. का करायचंय? तर तलाठी भरतीपासून टी सी एसचा पॅटर्न पडलाय की त्या ठिकाणी ते प्रत्येकी परीक्षेमध्ये सरासरी दोन प्रश्न तुम्हाला काय विचारतोय याच्यावरती विचारतोय. आणि हे दोन प्रश्न कुठे विचारते माहिती आहे का? जी के मध्ये नाही विचारत, हे प्रश्न तुम्हाला मराठीच्या सेक्शनमध्ये विचारतोय. म्हणजे मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला हे दोन प्रश्न विचारले जातात. तुम्ही म्हणता जी के मध्ये विचारतात, जी के मध्ये नाही, मराठीचं जे सेक्शन असतंय पंचवीस प्रश्न असतात की नाही मराठीचे बाकीच्या पोस्टला. आता अंगणवाडी पर्यवेक्षिकेला दहा आहेत समजा, पण बाकीच्या महिला व बालविकासचे जे पद आहेत त्या सगळ्यांना किती आहेत? पंचवीस आहेत. मग त्या ठिकाणी तुम्हाला ह्या दोन प्रश्न कशाचे असणार आहेत? तर हे मराठी लेखक आणि त्यांच्या पुस्तकावरती असणार आहेत, शंभर टक्के असणार. मी लिहून देतो तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्हाला पाठ करायचे आहेत. मग बघा आचार्य अत्रेंचे बाकीचे पुस्तक कोणते आहेत? डॉक्टर लागू आहे, झेंडूचे फुले आहेत आणि करेचे पाणी हे तर त्यांचं काय आहे? आत्मचरित्र आहे. त्याच्यानंतर त्यांची नाटकं बघा, अशी बायको हवी, बुवा येथे बाई, मी मंत्री झालो, लग्नाची बेडी आणि उद्याचा संसार, हे काही महत्वाचे आहेत. अजून बी साहित्य आहे त्यांचं, पण हे महत्वाचं आहे, हे तुम्हाला शंभर टक्के पाठच पाहिजे. ठीक आहे, पुढचा दहा नंबर, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून कोणता दिवस? तुमचं पाठ नसू द्या पण तुमचं लॉजिक जर असेल ना तरी तुम्ही अहिंसा दिन काढू शकता. मग कोणता दिवस असतो हा? तर दोन ऑक्टोबर. दोन ऑक्टोबर का? तर या ठिकाणी काय असते? गांधी जयंती असते. त्याचबरोबर दोन ऑक्टोबर हा भारतामध्ये राष्ट्रीय स्वच्छता दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. फरक लक्षात ठेवा, इथं कोणता दिन आहे? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन आहे आणि राष्ट्रीय स्वच्छता दिन सुद्धा काय आहे? दोन ऑक्टोबरच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तीस जानेवारीला काय आहे? गांधीजींची पुण्यतिथी असते, तो आपण काय म्हणून साजरा करतो? तर राष्ट्रीय हुतात्मा दिन म्हणून तीस जानेवारी साजरा करतो. नऊ जानेवारीला नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला गांधीजींचं काय झालं होतं? भारतात पुनरागमन झालं होतं. म्हणजे दक्षिण आफ्रिकेवरून, हे पंधरा आहे, इथं सोळा म्हणता तुम्ही वाचताना, किती आहे हे? पंधरा. एकोणीसशे पंधराला काय झालं होतं? गांधीजींचं दक्षिण आफ्रिकेमधून भारतात पुनरागमन झालं होतं. कधी? नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला. म्हणून नऊ जानेवारी काय? नऊ जानेवारी हा दिवस प्रवासी भारतीय दिन म्हणून साजरा केला जातो. हे चारही दिन आहेत ना खूप महत्वाचे आहेत, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, लक्षातच ठेवायचे. पुढचा अकरा नंबर, हेमॅटॉलॉजी हे शास्त्र कशाशी संबंध आहे? कॉमन प्रश्न होता. हेमॅटॉलॉजी कशाशी संबंधित आहे? तर रक्ताशी आहे. त्याच्यानंतर मेंदूचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? न्यूरोलॉजी म्हणतात. हृदयाचा अभ्यास करणाऱ्याला काय म्हणतात? कार्डिओलॉजी म्हणतात. किडनीचा अभ्यास करणाऱ्याला नेफ्रॉलॉजी म्हणतात. त्वचेचा अभ्यास डर्मॅटॉलॉजी. स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्राचा अभ्यास करणाऱ्याला काय म्हणतात? गायनेकॉलॉजी म्हणतात. टी सी एस प्रश्न विचारता याच्यावरती, म्हणून पाठ करून ठेवा. ठीक आहे, कुठला प्रश्न हलक्यात घ्यायचा नाही मित्रांनो. टी सी एस तुम्हाला जे प्रश्न विचारतो तेच आपण घेतलंय. ठीक आहे, पुढे काय विचारलंय बघा, आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? कशाचं प्रमाण? लोह हा जे खनिज आहे याचं प्रमाण कमी असल्यावर कोणता आजार होतो? ॲनिमिया होतो. त्याच्यानंतर एक प्रश्न विचारला होता की मानवी शरीरामध्ये सरासरी किती ग्रॅम लोह असतं? तर मानवी शरीरामध्ये फक्त चार ग्रॅम लोह असतं, परंतु हे खूप उपयुक्त असतं. आणि हे चार ग्रॅम ग्रॅम लोह कुठं असतं? तर ते हिमोग्लोबिनच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीरातल्या ज्या लाल रक्तपेशी आहेत ना त्याच्यामध्ये असतं. ठीक आहे, आणि ह्या ॲनिमिया रोगाची लक्षणं काय आहेत बघा, तर अशक्तपणा वाढतो, चक्कर येते आणि थकवा वाढतो. ठीक आहे, थकवा येणे ही काय आहेत ॲनिमियाची लक्षणं आहेत. मुख्यत्वे करून महिलामध्ये हा रोग काय होतो? मोठ्या प्रमाणात आढळतो. पुढचा तेरा नंबर, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? तर महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? तर ती पल्लवांनी केली होती, पल्लव राजांनी. महाबलीपुरम हे कोणत्या राज्यामध्ये आहे सध्या? तर हे तामिळनाडूमध्ये आहे आणि या ठिकाणचं रथ मंदिर प्रसिद्ध आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न चौदा नंबर, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? बघा काय जबरदस्त आहे. काय? बहुजन हिताय बहुजन सुखाय, मग ही कोणाची शिकवण आहे? तर ही गौतम बुद्धांची शिकवण आहे. ठीक आहे, मग लक्षात ठेवा, गौतम बुद्ध हे काय होते? राजपुत्र होते. त्यांनी राजपदाचा त्याग केला होता आणि समाजासाठी काम करायचं ठरवलं होतं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, गौतम बुद्धांनी आपल्या अनुयायाला जी शिकवण दिली ही शिकवण कोणत्या भाषेमधून दिली? तर ही कोणत्या भाषेतून दिली होती? पाली भाषेतून दिली होती. त्याच्यानंतर गौतम बुद्धांनी त्यांच्या अनुयायांना कोणता मार्ग सांगितला होता? अष्टांग मार्ग सांगितला होता. आणि त्याच्या आचरणासाठी काय केले होते? पाच मार्ग सांगितले होते. ठीक आहे, खूप महत्वाचे आहे, लक्षात ठेवा. हे पाच मार्ग कोणते होते? बघा कोणते होते हे पाच मार्ग जे गौतम बुद्धांनी सांगितले होते त्यांच्या अनुयायांना? अहिंसा, सत्य, अस्तेय, इंद्रियावर संयम आणि निर्व्यसनीपणा. आता हे अस्तेय म्हणजे काय? तर अस्तेयचा अर्थ काय होता? चोरी करू नये. बाकीचे जे अर्थ तुम्हाला कळाले असतील. ठीक आहे, अस्तेयचा अर्थ काय? चोरी करू नये. त्याच्यानंतर बौद्ध धर्मग्रंथ कोणता आहे? तर तो आहे त्रिपिटक. कोणता आहे? त्रिपिटक. हा कोणत्या भाषेमध्ये आहे? तर हा पाली भाषेमध्ये आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पंधरा नंबर, झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण? महत्वाचा प्रश्न आहे, तलाठी भरतीला प्रश्न विचारला होता. ठीक आहे, मग हा कोणाचा आहे? तर हे आनंद यादव यांचं आहे. मग आनंद यादव यांचं बाकीचं साहित्य बघा, झोंबी आहे, नांगरणी आहे आणि घरभिंती आहे. आता तुम्हाला पु ल देशपांडे यांचं सुद्धा लक्षात ठेवायचे, यांच्यावरती तर भरपूर प्रश्न विचारले होते. ठीक आहे, टी सी एसच्या एकूण सत्तावन्न शिफ्ट झाले होते. बघा किती, सत्तावन्न शिफ्टमध्ये पेपर झाले होते. ह्या सत्तावन्न पैकी दहा परीक्षेमध्ये प्रश्न काय आले होते? पु ल देशपांडे यांच्यावरती आले होते. मग बघा, गोळा बेरीज, फसवणूक, भाई व्यक्ती की वल्ली, खोगर भरती, बटाट्याची चाळ हे कोणाचं आहे? पु ल देशपांडे यांचं साहित्य आहे. पुढचा सोळा नंबर, अल हिलाल, अल हिलाल कोणतं? अल हिलाल हे वर्तमानपत्र कोणी सुरू केलं असं विचारलंय. मग हे कोणी सुरू केले होते? तर हे मौलाना आझाद यांनी सुरू केलं होतं. आणि हे कोणत्या भाषेतलं होतं? तर हे उर्दू भाषेमधलं होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, कधी कधी सरळ सरळ प्रश्न विचारला जातो भाषेवरती. भारताबाहेरील पहिले योग विद्यापीठ कोठे आहे? हे कुठं होतं, कोणत्या देशामध्ये? तर अमेरिकेमध्ये आहे. अमेरिकेतल्या कोणत्या शहरामध्ये आहे? तर लॉस एंजलिसमध्ये आहे. कधी स्थापना झाली होती? दोन हजार वीसला. त्याचं नाव काय आहे बघा, विवेकानंद योग विद्यापीठ. आणि प्रश्न जर विचारला की भारतातील पहिले योग विद्यापीठ कुठं आहे, तर हे कुठं आहे? अहमदाबाद या ठिकाणी आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न अठरा नंबर, भारतातील पहिले आगळे वेगळे गाव म्हणून डॅश डॅश यास ओळखले जाते. भारतातील पहिलं कोणतं गाव? आगळे वेगळे गाव कोणाला ओळखलं जातं? बिल्लार या शहरास किंवा गावास ओळखलं जातं. का? तर या बिल्लारला काय म्हणतात? पुस्तकाचे गाव म्हणतात. खूप महत्वाचं आहे. हे पुस्तकाचं गाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वरच्या जवळ आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, त्याच्यानंतर बघा या बिल्लार नंतर अजून दोन हजार बावीस मध्ये चार गावांना पुस्तकाचं गाव म्हणून मान्यता दिली. मग हे चार गावं कोणते आहेत? औदुंबर आहे, वेरूळ आहे, नवेगाव बांध आहे आणि पोंभुर्ले आहे. ठीक आहे. पुढचा एकोणीस नंबरचा प्रश्न, आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली? कोणती कविता? आकाशवाणी ही कविता कोणाची आहे? खूप प्रसिद्ध अशी कविता आहे, तर ही रवींद्रनाथ टागोर यांची आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आपला शेवटचा प्रश्न, पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? कोणता सण? पोंगल. ऑप्शन आहेत केरळ, गोवा, आसाम, तामिळनाडू. उत्तर काय करायचं मित्रांनो याचं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे का? तर याच्या अगोदर आपण कोणत्या राज्यामध्ये कोणता सण साजरा केला जातो हे आधीच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेलं आहे, म्हणून याचं उत्तर काय करायचंय कमेंटमध्ये करायचंय. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल प्लीज एक लाईक करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.